आता बातमी वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर संदर्भातली. पूजा खेडकरच्या पुण्यातील निवासस्थानी पोलीस पोहोचलेले आहेत आणि पोलिसांनी लावलेली नोटीस खेडकर कुटुंबियांनी फाडल्याचा आरोप सध्या केला जातोय. तर पूजा खेडकरच्या आई वडिलांचा शोध आता सुरू करण्यात आलेला आहे. खेडकर कुटुंबानं नवी मुंबई ट्रक क्लीनरचं अपहरण केलं होतं आणि अपहरण करून त्याला पुण्यातील बंगल्यावर डांबून ठेवलं होतं आणि त्यानंतर काल लगेचच त्याची पोलिसांनी सुटका केली होती आणि तरी देखील तपासामध्ये सहकार्य न केल्यानं आणि पोलिसांना चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये भेटायला येतो असं सांगून देखील न गेल्यानं खेडकर कुटुंबियांच्या घरी आता पोलीस थेट दाखल झाले आहेत. रोहन कदम आमचे प्रतिनिधी पुण्याहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत फोन लाईनवरून. रोहन, खरं तर एकामागोमाग एक तुरी देण्यात हे खेडकर कुटुंब यशस्वी झालेलं आहे. तसंच भेटायला येतो असं सांगून पण भेटायला गेले नाहीयेत, दिलेलं आश्वासन पाळलेलं नाहीये आणि अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. काय समजावं या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, खरं तर मागील तासभरापासून या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या पुण्यातील बाणेर रस्त्यांवरती असणाऱ्या या मनोरमा खेडकर, पूजा खेडकर यांच्या निवासस्थानी सुरू आहेत. चतुर्शृंगी पोलीस आणि नवी मुंबई पोलीस जे आहेत ते एकत्रितरित्या या ठिकाणी पोहोचल्याची माहिती सध्या मिळते आणि त्यांच्या माध्यमातून बराच काळ दरवाजा, गेट जो आहे तो वाजवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु कुठलाच प्रतिसाद जो आहे तो त्यांच्याकडून दिला नसल्यामुळे अखेरच्या वेळेस एक पोलीस जो आहे तो गेटवर चढून आतमध्ये उतरला आणि त्यानंतर गेट खोलून इतरांना बोलवण्यात आलेला आहे. सध्या मागील तासभरापासून घराची चौकशी, घरामध्ये काही सापडते का हे पाहणं महत्वाचं असल्यामुळे पोलिसांनी गेट बंद करून हे सगळा तपास जो आहे तो सुरू केलेला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे मनोरमा खेडकर या कुठे आहेत हे शोधण्याचं काम पुणे पोलिसांकडून सध्याच्या घडीला त्यांच्या निवासस्थानी केलं जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर तासभरापासून या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या त्यांच्या निवासस्थानी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का नवी मुंबईमध्ये या ठिकाणी जे आहे ते अपघात करून एका ट्रकच्या क्लीनरला जे आहे ते अपहरण करून त्यांच्या घरामध्ये ते काल घेऊन आलेल्या होत्या. अखेर नवी मुंबई पोलिसांनी त्यांचा मागोवा काढत मनोरमा खेडकर यांच्या घरातून जे आहे त्या व्यक्तीला सोडवलेलं होतं, परंतु त्यांना घरात येऊन दिलं नाही किंवा त्यांना जे आहे ते कुठल्याही तपासामध्ये सहकार्य मनोरमा खेडकर किंवा खेडकर कुटुंबियांनी केलेलं नव्हतं. त्यामुळे अखेर पोलिसांनी जे आहे ते त्यांच्या आता घरामध्ये धाव घेतलेली आहे. मनोरमा खेडकर यांनी इतर कुटुंबियांच्या विरोधामध्ये काहीसा गुन्हा जो आहे तो दाखल केल्यानंतर आता त्यांची चौकशी करायची की अपहरण करून नेमकं या व्यक्तीला त्यांनी का आणलेलं होतं, त्यांच्या या सगळ्या बाबतीमागचं नेमकं कारण काय होतं हे शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. काही वेळापूर्वी 2 डबे देखील त्यांच्या घरामध्ये पोहोचलेले होते, कारण का पोलीस येण्यापूर्वी त्यांच्या घरामध्ये काही लोक असल्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल रोहन.
पोलिसांच्या.